Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे वर्षाचा पहिला चंद्रग्रहण. 2025 मध्ये येणारा हा पहिला चंद्रग्रहण असेल. होळीला चंद्रग्रहण असल्याने या काही गोष्टी करणे टाळावे. चंद्रग्रहण सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतील आणि पूर्ण चंद्रग्रहण लागेल. चंद्रग्रहणाबद्दल लोकांना मनात अनेक प्रश्न असतात. ग्रहणाचा होळीवर परिणाम होईल का? होळीची प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत असतो, पण यावेळी होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाची छाया असेल, पण चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. होळीच्या दिवशी एक दुर्मिळ खगोलीय घटना घडेल. सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतील आणि पूर्ण चंद्रग्रहण लागेल. चंद्रग्रहणाबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न असतात. ग्रहणाचा होळीवर काय परिणाम होतोय? कोणत्या गोष्टींची खबरदारी घ्यावी लागेल? चंद्रग्रहणाच्या वेळी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि या दिवशी काय करावे आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात हे जाणून घेऊया. चंद्रग्रहण म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते आणि चंद्रावर पृथ्वीची सावली पडते तेव्हा चंद्रग्रहण होते. होळीच्या दिवशी होणारे चंद्रग्रहण हे पूर्ण चंद्रग्रहण असेल, ज्यामुळे चंद्रावर लालसरपणा दिसून येईल. हे ग्रहण ज्योतिषशास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टीने महत्त्वाचे मानले जाते. भारतात चंद्रग्रहण दिसणार नाही. हे चंद्रग्रहण सकाळी 9:30 ते दुपारी 3:30 पर्यंत राहील. त्यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे सुतक काळ देखील वैध राहणार नाही. ग्रहणाची वेळी काय करू नये? ग्रहण काळात देवदेवतांच्या मूर्तींना स्पर्श करू नका. ग्रहण काळात तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नका. पाने तोडू नका. नकारात्मक ठिकाणी जाणे टाळा. स्मशानभूमीसारख्या ठिकाणी जाऊ नका. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात घरातच राहावे आणि चाकू आणि कात्रीसारख्या धारदार उपकरणांचा वापर टाळावा. यावेळी शिजवलेले अन्न नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी. ग्रहणात नारळ सोबत ठेवा आणि ग्रहण संपल्यावर तो वाहत्या पाण्यात विसर्जित करा. मंत्रांचा जप करा. भगवान विष्णू आणि शिव यांच्या मंत्रांचा जप करणे शुभ मानले जाते. विष्णू आणि शिव बीज मंत्राचा जप करणे विशेषतः फायदेशीर आहे. जेवणात तुळशीचे पाने घाला. चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न आणि पेयामध्ये तुळशीची पाने घालल्याने ग्रहणाचा नकारात्मक परिणाम टाळता येतो. ध्यान आणि उपासनेत वेळ घालवा. ग्रहणाच्या आधी आणि नंतर स्नान करावे. चंद्रग्रहणाचा होळीवर परिणाम कसा होईल व काय होणार आहे? मार्चमध्ये होणारे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे होळीच्या सणावर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. लोक त्यांच्या सोयीनुसार आणि परंपरेनुसार होळी साजरा करू शकतात.
होळी प्रामुख्याने दिवसा साजरी केली जात असल्याने ग्रहणाचा त्यावर थेट परिणाम असा होणार नाही. होळी साजरा करण्याचे शुभ मुहूर्त आणि विधी. हिंदू धर्मानुसार फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळीचा सण साजरा केला जातो. होळीच्या दिवशी रंगाची उधळण केली जाते. तसेच होलिका दहनाच्या दिवशी मनातील सगळी जळमट दूर सारून नवीन वाटचालीस सुरुवात करतात. खरं तर वाईटावर चांगल्याचं प्रतीक म्हणून होळी या सणाकडे पाहिलं जातं. यासाठीच होळीचा शुभ मुहूर्त, पूजा विधी हे व तिथी नेमकी काय असणार आहे ते आपण जाणून घेऊयात. होलिका दहन पौर्णिमा तिथीची सुरुवात 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 पासून सुरू होणार आहे. तर पौर्णिमा तिथी समाप्त हे 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23 असणार आहे. पौर्णिमा तिथीची उदय आणि मोठा अवधी हा 13 मार्चला असल्याने यंदा होलिका दहनही 13 मार्चला केला जाईल आणि धुलिवंदन ही दुसऱ्या दिवशी 24 मार्चला साजरे होईल. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:36 पासून ते या दिवशी रात्री 11:29 पर्यंत भद्रा काळ असेल. या काळात होलिका दहन करणे वर्ज्य मानले जाते. त्यामुळे होलिका दहनाचे शुभ मुहूर्त 13 मार्च 2025 च्या रात्री 11:30 पासून ते रात्री 1:04 पर्यंत असेल. होलिका पूजनाचे शुभ मुहूर्त यावर्षी पंचांगानुसार 13 मार्च 2025ला रात्री 11:26 वाजल्यापासून ते रात्री 12:30 वाजेपर्यंत पूजा करण्याचे शुभ मुहूर्त आहे. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून शेंडी बाहेर असेल असाच हातात धरावा. तसेच या नारळाचे संपूर्ण घरात फिरून होलिका दहनाच्या मुहूर्तावर अग्नीला अर्पण करावा. असे होते चंद्रग्रहणाचे होलिका दहनवरचे प्रभाव व होलिका दहनाचे शुभ मुहूर्त व विधी. Shree swami samarth.